तुझी कृत्ये मला ठाऊक आहे.
तुझी कृत्य मला ठाऊक आहेत. याचा अर्थ काय? तुम्ही जे काही करतात ना देवाला ठाऊक आहे. तुम्ही माणसाला फसवू शकता, देवाला नाही फसवू शकत. म्हणून बायबल म्हणतं तुझी कृत्य मला ठाऊक आहे. जर तू प्रार्थना करत असशील ना, मला ठाऊक आहे. जर तू रोज बायबल वाचतो ना, मला ठाऊक आहे. जर तू घरी माझी आराधना करतो ना, मला ठाऊक आहे. जर उपास प्रार्थनेमध्ये तू असतो ना, मला ठाऊक आहे. जर तू माझी सेवा करतो ना, मला ठाऊक आहे. पण जर तू काहीच करत नसशील ना, ते पण मला ठाऊक आहे. जर तू दिवसभर टीव्ही बघतोय ना, ते पण मला ठाऊक आहे. जर तू बायबलला कधी हात लावत नाही ना, ते पण मला ठाऊक आहे. स्वतःला ख्रिस्ती म्हणून तू दोन नंबरचे पैसे कमवतो ना, ते पण मला ठाऊक आहे. स्वतःला ख्रिस्ती म्हणून तू कधी चर्चला जात नाही ना, ते पण मला ठाऊक आहे. असे पण ख्रिस्ती लोक आहेत जे नाताळाच्या ताऱ्या समान असतात. कशा समान? नाताळाच्या ताऱ्या समान, जे फक्त नाताळाच्या.
तारे.